गडचिरोली वनवृत्तामध्ये वनरक्षक गट क संवर्गातील २०० पदांची भरती करण्यात येत आहे. यासाठी आधीच ऑनलाईन परीक्षा होऊन निकाल जाहीर झाल्यानंतर आता कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीसाठी पुरुष व महिला असे एकूण १०,४२४ उमेदवार पात्र ठरले असून २१ जानेवारी ते १ फेब्रुवारीपर्यंत भरती प्रक्रियांचा दुसरा टप्पा राबवला जात आहे. गडचिरोली वनवृत्तातील 2023 या वर्षी जाहीर झालेल्या 200 वनरक्षक पदभरतीसाठी राज्यातून 10,424 उमेदवार गुणवत्तेनुसार पात्र ठरले असून उमेदवारांची कागदपत्रे तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणीकरिता पात्र उमेदवारांना दिनांक 21 जानेवारी ते दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पर्यंत दिलेल्या वेळेत उपस्थित राहण्यासाठी वन विभागाने www.mahaforest.gov या संकेतस्थळावर जाहीर सूचना प्रसिद्ध केली आहे. त्यानुसारच उमेदवारांना ठरवून दिलेल्या दिनांकापासून वेळेवर उमेदवाराची चाचणी रोज चांडाळा मार्गावरील मध्यवर्ती काष्ठ भांडार येथे 1040 उमेदवारांची चाचणी सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत घेण्यात येत आहे. पात्र उमेदवार दिलेल्या दिवशी वेळेवर येणे बंधनकारक आहे. उमेदवारांना भरती प्रक्रियेदरम्यान तक्रार सूचनांचे पालन करणे बंधनकारक असून ठरवून दिलेल्या वेळेनुसार उमेदवार आले नाहीत तर बाद समजून अपात्र होणार आहेत. भरती प्रक्रियेसाठी अत्याधुनिक यंत्राचा वापर केला असून रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशनद्वारे उमेदवाराची धाव चाचणी घेण्यात येत आहे. यामुळे उमेदवाराच्या 5 किमी धाव चाचणीची वेळ अगदी तंतोतंत मोजता येत आहे.
भरती प्रक्रियेतील सर्व उमेदवार जे स्टार्ट पॉईंटवरून सुटतील, तिथं आपला हाफ पॉईंट म्हणजे 2.5 किलोमीटर आहे. त्या 2.5 किलोमीटरला राऊंड मारून माघारी जाणार आहेत. इथं आपण सेन्सर बसवलेले आहेत. त्या सेन्सरमधून ते पास होतील तर तेच तिथं रेकॉर्ड होईल. जे मुलं क्रॉस करणार नाहीत ते आपोआप अपात्र होतात. 2.5 किलोमीटर पास करून पुन्हा तिथे एंड पॉईंटला त्यांना जाणे.
याशिवाय 2.5 किलोमीटर अंतर जाणे आणि येणे एकूण 5 किलोमीटर अंतर पूर्ण उमेदवाराला करायचे असून या दरम्यान उमेदवाराच्या प्रकृतीची देखभाल करण्यासाठी वन विभाग तसेच आरोग्य विभागाची टीम तत्पर आहे. तरीही उमेदवाराला कोणतीही अडचण अथवा तक्रार असल्यास उपवनसंरक्षक गडचिरोली यांच्या कार्यालयात किंवा निवड समितीकडे अथवा दिलेल्या दूरध्वनी क्रमांक अथवा ईमेलवर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.
21 जनवरी से लेके 30 जनवरी तक 8700 पुरुष उम्मीदवारों के लिए डॉक्यूमेंट वेरिफिकेशन, शारीरिक मोजमाप व रनिंग टेस्ट का आयोजन किया जा रहा है, जिसमें 26 जनवरी के लिए राष्ट्रीय छुट्टी होने की वजह से एक ब्रेक दिया जाएगा. 31 जनवरी और 1 फरवरी को महिला उम्मीदवारों के लिए डॉक्यूमेंट वेरिफिकेशन, शारीरिक मोजमाप और रनिंग टेस्ट का आयोजन किया जा रहा है. पुरुष कैंडिडेट हमारे पास 8704 व महिला कैंडिडेट 1720 लिस्ट में 45% से मार्क्स ज़्यादा प्राप्त हुए हैं, उनको इस प्रक्रिया के लिए बुलाया गया है. इस पूरी प्रक्रिया का आयोजन चांडारा रोड पर स्थित मध्यवर्ती काष्ठ भंडार में किया जा रहा है. पहली बार वन विभाग के अंतर्गत RFID tag के इस्तेमाल से रनिंग टेस्ट का आयोजन किया गया है, जिसकी वजह से उम्मीदवारों को टाइम अपना जितना उनका रनिंग टाइम आता है वो स्पॉट पे ही पता चल जाता है और कंप्लीट होने के बाद उनको उनके मार्क्स की लिस्ट भी बताई जाती है और उनकी वहाँ पे स्वाक्षरी ली जाती है, जिससे पूरे प्रक्रिया में पारदर्शिता बनी रहे. किसी भी प्रकार की अगर उम्मीदवार को कोई डाउट है उसके डॉक्यूमेंट को लेके, उसके मोजमाप को लेके या रनिंग टेस्ट के टाइम को लेके, तो उसका निवारण करने के लिए स्पॉट पे ही तक्रार निवारण समिति का आयोजन किया गया, स्थापित की गई है.
गडचिरोली वनवृत्तात होत असलेल्या वनरक्षकाच्या 200 पदाची भरती होत आहे. यामध्ये नॉन पेसा क्षेत्रात 49 पदे आहेत, तर पेसा क्षेत्रामध्ये 151 पदे भरण्यात येणार आहेत. अनुसूचित जातीसाठी 6 तर इतर मागास वर्गासाठी 22 पदे राखीव ठेवण्यात आलेली आहेत. वनरक्षक पदासाठी पुरुष उमेदवारांची कागदपत्रे 21 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीत धाव चाचणी मोजमाप पूर्ण करण्यात येईल, तर महिला उमेदवारांची कागदपत्रे तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी 31 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2024 या कालावधीत होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पुरुषांची चाचणी 10 दिवस तर महिलांची चाचणी फक्त 2 दिवसात पूर्ण होणार आहे. loksparsh न्यूजसाठी ओम प्रकाश चुनारकरसह रवी मंडावर, गडचिरोली.